हेल्पला पाहिजे.
केस पकडायला सांगितलेत ना तुला. खूप दमून आलेली असेल आज स्कूलमध्ये. त्यांचे फोटो शेअर करतात ॲपवरती, तर बघितल्यात खूप ॲक्टिव्हिटीज होत्या, खूप त्यांनी धावपळ केली.
आम्ही गरम खातोय. असं खाताना असं वाटतंय लाईक गरम होते आम्हाला.
फिफ्थ बर्थडे आहे श्रीमयीचा.
आज रात्रीच्या जेवणात चपातीचा आम्ही चुरा बनवणार आहोत. दोन चार चपात्या शिल्लक राहिलेल्या आणि मुलींसाठी येथे मी गरमागरम आलू पराठे केलेत. आम्ही दोघंजण आता हा चुरा संपवू आणि मुली खातील हे मस्त असे आलू पराठे. हा शेवटचा पराठा आहे आणि त्याच्यात खूप सारी भाजी राहिली होती आणि एकच छोटासा गोळा राहिला होता कणकीचा, त्यामुळे मी याच्यात सगळं काही भरले, त्यामुळे राहिलेली सगळी भाजी भरली आहे, त्यामुळे तो खूपच खूप मोठा झाला आहे. आता यात मस्त मी कांदा बिंदा घालून शेंगदाणे छान असा चटपटीत चिवडा बनवते.
म्हणा ना चिकन
जेवायचं सोडून तुमची मस्तीच फार.
चिकन मिरची निघाली खूप. माझ्या इथे माझं पराठा संपलं, पण हे अजून खाते. आई मी बिझी करते.
तू बिझी आहे? काय करते तू एवढं?
हे
आवरावरी चालली आहे आणि बाई मी फार बिझी असं बोलते पिल्लू एकदम.
बाई म्हणजे बाई बाई.
अगं बाई <laughs> काही बोलते का गं तू शिमू? अरे बापरे, झालं का?
नाही अजून चप्पल लागला नाही.
नाही लागलं का डोक्याला? शिमूला काम दिले आवरायचं, ती ती आवरती शूज वगैरे.
Early the next morning.
हेल्पला पाहिजे.
केस पकडायला सांगितलेत ना तुला.
दोन हाताने पकडायला लागते. थांब असं ठेवते. वर बघ, असंच राहू दे. वर बघ.
कॉफी पिली का ग मम्मी?
पिते.
आता मला हेल्प कर. ओके.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. आत्ताच मुलींचं सगळं आवरून दिलं, स्कूलला त्या गेलेल्या आहेत आणि अर्धा तास बाकी आहे, तोपर्यंत मी पण आता आटपून घेते. मलाही साडेआठपर्यंत निघायचं आहे. कॉफी पीत पीत म्हटलं व्लॉगला सुरुवात करावी. व्लॉग नेहमी राहून जातात कारण सकाळी इतकी सारी गडबड असते आणि या गडबडीत होत नाही स्टार्ट करायला आणि संध्याकाळ होता होता मग असं कंटाळून गेलेलो असतो, त्यामुळे मग असं होतं की राहू देत आणि मग आठवड्यातून एक किंवा दुसराच असा व्लॉग जातो. तर आज शर्वरीच्या स्कूलची ट्रिप चाललेली आहे आणि ग्रुप वन आणि टू म्हणजे श्रीमयीचा वर्ग जाणार नाही आहे, त्यांची स्कूलमध्येच पार्टी आहे. त्यामुळे मग दोघींना छान सगळं आवरून दिलं. ती असं शर्वरी ट्रिपला जाणार आहे तर तिला खायला प्यायला थोडंसं अजून एक्स्ट्रा काय काय गोष्टी हव्या होत्या त्यानुसार तिची सगळी बॅग भरून दिलेली आहे. वेदर पण फार खराब आहे बाहेर, खूप वारं आहे. काल तर इतकं दमायला झालेलं वारं, पाऊस आणि काल मुलींच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज क्लासेसमुळं इतकी धावपळ धावपळ, तर सकाळी आज उठवत नव्हतं, परंतु सकाळी उठून आवरून आता त्यांना पाठवले आणि अर्ध्या तासात मी पण आता आटपून घेते पटकन.
Much, much, much later.
सव्वा तीन होत आलेले आहेत. मी पण घरी आले. आल्यानंतर ना छान फ्रेश वगैरे झाली आहे आणि वाट बघत बसली येथे श्रीमूची. आता श्रीमू स्कूलमधून येईल आणि त्यानंतर परत स्कूलमध्ये जायचे चार वाजता शर्वरीला पिकअप करायला. तर श्रीमू आल्यानंतर ना तिला खायला प्यायला घालते. खूप दमून आलेली असेल आज स्कूलमध्ये. त्यांचे फोटो शेअर करतात ॲपवरती, तर बघितल्यात खूप ॲक्टिव्हिटीज होत्या, खूप त्यांनी धावपळ केली. आता तेच तिची वाट बघत बसली आहे. श्रीमू
काय
काय करते? कसं झालं स्कूल आज?
छान.
खूप ॲक्टिव्हिटी केल्या ना तुम्ही?
हा, आणि हे माझा फोटोग्राफ आहे.
हम्म, तुझे सगळे क्लासमेट आहेत ना?
हा, करणार.
ओ, दोन्ही तुझेच आहेत हे फोटो.
हा,
अरे मला वाटलं दीदीनी एक आणला होता. हा या वर्षीचा आहे ना?
आज आहे हे, आज आहे.
हम्म,
आणि
आजचा आणि हा लास्ट इयरचा.
हा हा स्टिकर्स लाव, पण हे खूप वेळ हे असे टाईप असे कलर्स असतात.
किती छान. <laughs>
आणि
हो, ठेवून देऊया आपण, दे इकडे व्यवस्थित डेकोरेट करू.
नो,
मम्मा ठेवते दे. म्हणजे अशा ह्या छान छान आठवणी आहेत ना आईबाबासाठी तुमच्या स्कूलमधल्या.
हा मी तुम तुझ्यासाठी बनवलंय.
किती छान जान. <laughs>
थांब थांब, हे माझं भेटले मला.
फ्रेंडनी आज गिफ्ट दिला ना, काल एका फ्रेंडनी गिफ्ट दिलं, आज एका फ्रेंडनी गिफ्ट दिलं. अ ओ बापरे, तुला पण डायरी मिळाली मस्त. तसं नाही बेटा, ओपन चावी दिली ना. दे इकडे, मी करते. मग अशी कॉफी वगैरे पिऊन मी आलेली आत्ता बाहेर. थोडीशी भाजी घ्यायची होती, म्हणजे इंडियन स्टोअरमध्ये गेलते आणि हिरवी मिरची वगैरे संपली होती, ते घेऊन आली मी आत्ता. असं खूप तुफानी वारं सुटले आज, दिवसभर वारं चालू आहे आज. तर आत्ता मी भाजी घेऊन आले आणि खूप हवा असल्यामुळे मुली पण दमले होते, त्यांना म्हटलं घरीच बसा, म्हणजे की बाहेर वाऱ्यात आलं की पुन्हा मग सर्दी खोकला होऊन जातो.
उद्या श्रीमयचं बर्थडे, आम्ही फूड आणले बाहेर. हे शिव बघायचंय. हा, three two one.
Margherita pizza for Shrimayi and इथे पास्ता, शर्वरी पास्ता खाणारे अँड डॅडी पण पास्ताच खाणारे.
हे थोडा माय पेस्टो ते कोणाचं आहे? मी पण थोडा पास्ता खाऊ शकते.
ठीक आहे, हो
शेफ पेस्टो दिसतोय थोडा.
बघावं लागेल, घेऊ शकता. समोसे पण आहेत.
आम्ही गरम खातोय. असं खाताना असं वाटतंय लाईक गरम होते आम्हाला खाताना.
हो ना.
हा, पिझ्झाला नाही होता,
एकाला पिझ्झा आवडतो तर एकाला पास्ता आवडतो.
मला दोन्ही पण होता.
हम्म.
मला पण दोन्ही आवडतात.
हो
हा,
ठीक आहे, जेवा चला. भागो भागो भागो. तू जिथे जाईल तिथे सुरू करते काय ग अभ्यास? खाली डायनिंग टेबलवर तिथे सगळीकडे पेजेस.
पण ते काही नीट अभ्यास तर नाही करत.
<laughs> रात्रीचे साडेआठ वाजलेत आणि मी आत्ता बाहेर आली आहे शतपावली करायला. बाहेर आल्यावरती असं हे सुंदर फुललेलं झाड बघितलं की अगदी मस्त वाटून जाते. आणि त्याचबरोबर इथे आत्ता रात्री जाईजुईची फुलं पण उमलले. इतका सुंदर सुगंध सुटलाय की काय विचारू नका. बघा मस्त जाईजुई फुलली आपली. आणि इथून येताना जाताना रोडच्या कडेने असं मस्त याचा सुगंध दरवळतोय. <laughs> छान वाटतंय एकदम. सगळीकडे फुलं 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 बहरायला लागले, त्यामुळे एकदम मस्त वाटतंय.
आणि हवा पण सुटली, इतकं इतकं वारं होतं की काय विचारू नका. आत्ता जाऊन सूर्यास्त व्हायला लागलेला आहे आणि वारं थोडं शांत झालं आहे, म्हणून म्हटलं की थोडंसं बाहेर शतपावली करूयात. इथं असं जरा ग्रीन ग्रीन ठिकाणी असं चालायला मस्त वाटतं आणि असं फुललेली फुलं, दरवळणारा सुगंध, मस्त मन प्रसन्न होऊन जात आहे अशा वातावरणामध्ये. तर वरती बेडरूममध्ये गेल्यावरती तुम्हाला मी सनसेट दाखवते वरून. झोपलात का तुम्ही दोघी?
नाही मम्मा, किती वाजता शिमूला हॅपी बर्थडे बोलायचं आहे?
सकाळी उठलं की बोलायचं मग.
नाही, इंडियामध्ये टाइम.
Eight thirty.
Okay, मी माझ्या क्लॉकवर बघू शकते.
आणि हे बघा आता सूर्यास्त व्हायला आलेला आहे, खूप प्रकाश आहे, त्यामुळे आता आपण विंडो बंद करूया, म्हणजे शरू शिमू झोपतील छान. Okay good.
I can still not sleep. I am स्कूलच्या दिवशी I am awake until total three o'clock or total to six o'clock in the night.
हो का, झोपा चला. Good night.
Good night, bye bye.
Good night.
एक मी वाचू शकते.
कसली तयारी चालू आहे
Fifth birthday आहे श्रीमयीचा.
शिमूच्या? बस बस बस, गरमी आहे ना त्याच्यामुळे फुटतात.
थोडस अजून मला वाटतं गरज आहे.
आणि आज शुक्रवारची संध्याकाळी निवांत आहे तर
हम्म. निवांत आहे खरंच.
बस,
हम्म.
किती छान. <laughs> तर आता मी डेकोरेशनला लागलोय. इथले सारे बलून काढायचे आणि नव्याने बलून आता छान डेकोरेशन करायचं परत. शिमूसाठी सरप्राईज. खूप दमली होती ना आता ती एकदम आज शाळेत.
हम्म. खेळून आली होती आज ना खूप.
हम्म. <laughs> ते पण करायचं व्यवस्थित आता मागचं सगळं.
हा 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 त्यामध्ये काढायचं आहे.
हम्म. तर इथे आमचं छोटंसं असं डेकोरेशन झालेलं आहे तयार श्रीमूसाठी. येथे तिचे प्रेझेंट्स वगैरे पण ठेवले, म्हणजे आल्यानंतर ना ती बघून हॅप्पी होईल. आता वाजलेले आहे साडे दहा आणि आता हा आमचा छोटासा व्लॉग आम्ही येथेच थांबवतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असे छान छान ब्लॉग पाहण्यासाठी अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. उद्या श्रीमूचा बड्डे आहे, त्यामुळे उद्याचा ब्लॉग पाहायला विसरू नका. Bye bye.